संकलित मूल्यमापन 2, विषय स्काउट गाईड, इयत्ता पाचवी_सहावी, लेखी परीक्षा 20 गुण, प्रवेश व प्रथम सोपान अभ्यासक्रमावर आधारित. प्रश्न अ. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 1. स्काउट गाईड संघात टिंबटिंब मुले मुली असतात. 6 ते 8. 2. प्रथमोपचार पेटीत एकूण टिंबटिंब प्रकारचे साहित्य असते. 14. 3. दोर न कापता आखूड करण्यासाठी टिंबटिंब ही गाठ बांधतात. शीपशँक. 4. बँडेज बांधताना नेहमी टिंबटिंब गाठ बांधतात. Reef not. 5. पोटाकरिता टिंबटिंब हा BP व्यायाम करतात. प्रकार 3. प्रश्न ब. खालील सांकेतिक चिन्हांचा अर्थ लिहा. 1. बाणाच्या टोकाच्या दिशेने पुढे जा. 2. धोका. 3. मी घरी गेले. 4. इथे विश्रांती घ्या. 5. इथे शिबिरस्थळ आहे. प्रश्न क. योग्य जोड्या जुळवा. 1. एक दीर्घ शिटी म्हणजे शांत रहा. 2. अनेक वेळा दीर्घ शिट्या म्हणजे दूर जा. 3. तीनच्या गटाने तीन वेळा ऱ्हस्व शिट्या म्हणजे जवळ या. 4. एक ऱ्हस्व एक दीर्घ असे तीन गट म्हणजे धोका. 5. तीन वेळा ऱ्हस्व शिटी आणि एक दीर्घ शिटी असे तीन गट म्हणजे संघनायकांनी जवळ या. प्रश्न ड. फक्त उत्तरे लिहा. संघसभेचा अध्यक्ष, संघनायक किंवा संघनायिका. 2. प्रथम सोपान परीक्षेचा कालावधी एकूण 6 महिने. 3. गाठी शिकण्याच्या दोरीची लांबी 3 मीटर. 4. शेकोटी पेटविण्यासाठी वापरतात. मशाल. 5. बँडेजचे प्रकार: त्रिकोणी बँडेज आणि गुंडाळी बँडेज.